शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज तारीख आहे तेरा जून दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार. मित्रांनो, मी आज आलेलो आहे घोडेगाव अ, गाय बाजारमध्ये. तर घोडेगाव गाय बाजार आपण बघू शकता. अ, घोडेगाव गाय बाजार चांगला भरलेला आहे. या ठिकाणी म्हशींचा पण बाजार, गायींचा पण बाजार आणि बैलांचा पण बाजार मोठ्या प्रमाणावर भरत असतो. प्रसिद्ध असा महाराष्ट्रातील हा बाजार आहे मित्रांनो. तर या बाजारामध्ये भरपूर शेतकरी लांबून येतात खरेदी करण्यासाठी आणि जवळपासचे शेतकरी विक्री करण्यासाठी. काही व्यापारी पण असतात, छोटे मोठे व्यापारी, मोठे व्यापारी आणि अ, भरपूर या ठिकाणी मोठी उलाढाल या बाजारामध्ये होत असते मित्रांनो. गायाची ब- विक्री होत असते, म्हशींची विक्री होत असेल किंवा मग अ, बैलांची विक्री होत असेल. फार मोठा बाजार आहे हा बाजार. प्रामुख्याने अ, अ, चांगला बाजार आहे मित्रांनो. या ठिकाणी एच एफ गाई भेटतील, मुर्रा म्हशी भेटतील आणि खिल्लार अ, बैल या ठिकाणी पण अ, भेटतात मोठ्या प्रमाणात. तर मित्रांनो, अ, आजचा जो आजचा जो व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर, अ, आपल्या चॅनलच्या माध्यमातून गायींचा पण बनवलेला आहे, म्हशींचा पण बनवलेला आहे आणि बैलांचा पण बनवलेला आहे. तर संपूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करण्याचा प्रयत्न करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
सारा बनवून देत त्यांना. हा, सारा.
बरोबर. आणि कोणकोणते बाजार करता मग आपण?
अब लोणी, घोडेगाव, काष्टी.
लोणी घोडेगाव काष्टी.
लोणी, घोडेगाव आणि काष्टी. बाजार हा शुक्रवारी असतो. आडे दिवस पण शेतकरी आले तरी तुमच्या गोट्यावरून ते आपले तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या गाई देतात आपण.
देतो देतो ना मला. हा, देतो.
तर शेतकरी बांधवांना आता यांच्याकडे चार गाई उपलब्ध आहेत, सहा गाई सेल झालेल्या आहेत. व्हिडिओच्या माध्यमातून आपण यांचा नंबर देणार, तुम्हाला गायला मागून दाखवतो. तुम्ही घ्या बरं पुढे जरा गाई. क्वालिटी पाहू शकता आपण गाईंची, एकच
बघा मित्रांनो, गाय
एकदम दुधाच्या गॅरंटीच्या या ठिकाणी आपल्याला काही भेटणार आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी मोठ्या मोठ्या
कशा भावाने दिल्या गाई?
काय सांगायला पंच्याऐंशीचा भाव आहे सांगायला.
सांगायला पंच्याऐंशीच्या भावाने. सकाळी किती विकल्या?
सहा विकले.
सहा विकल्या. कशा भावाने दिल्या त्या?
जर तुम्हाला यायचं असेल तर कॉल खरेदी
ते पंच्याहत्तरचे भाव.
पंच्याहत्तरच्या भावाने दिल्या.
करा.
तर मित्रांनो, पंच्याहत्तरच्या भावाने.
तर बाजारामध्ये शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगणार की अं, गाई खरेदी जे करताना कोणती दक्षता पाळायची आपण?
म्हणजे
म्हणजे गाभण आणि जनेलची आपण काय गॅरंटी देतो शेतकऱ्यांना?
काय गॅरंटी देता भाऊ असं?
जे बनी सांगा तरी आम्हाला बारीक येत नाही रे बोलायला.
तरी पण काय काय अंग काढायची काही?
सडमुखेला, अंगपडीला, हा, या
हो.
हां, मग तेच विचार.
दोन गोष्टीला बांधून तुम्हाला.
बरं बरं.
हा, सडात कमी जादा निघलं तरी बांधून.
हम्म. अं, साधारण गाईंची दुधाची कॅपॅसिटी किती आहे तुमच्याकडे?
तर आपलं नाव?
वीसच्या बाय वीस प्लस,
वीस प्लस या.
वीस प्लस शंभर टक्का.
वीस प्लस शंभर टक्के.
हो का? शंभर टक्के.
त्याला बी बांधून हो, काय अडचण नाही.
बरोबर.
बरं.
पावती वगैरे बनवून देतात,
सारं बनवून देऊ
एक अर्धी गाय जर
शेतकऱ्यांना काही प्रॉब्लेम येत नाही,
अजिबात नाही.
जनलेली असेल तर पिळून देणार?
मा मा- हा बिंदास पिळून देणार.
बरं.
काही खोडकर झाली मागं घेऊ बिंदास.
बिंदास आहे.
हो.
तर आपलं नाव, नंबर सांगा बरं.
आकाशराव वापसी.
Mobile number.
एकोणनव्वद नव्याण्णव एकाहत्तर एकोणऐंशी अठ्याहत्तर.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलाय, तसं व्हिडिओच्या माध्यमातून आपण नंबर टाकलेला असतो.
बरं. तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे, आपण बघू शकता व्हिडिओचा.
जे आपण शेतकरी बांधवांना क्वालिटीच्या काही घ्यायचं असेल तर तुम्ही खरेदी करा.
गायची क्वालिटी बघा, बघा स्तन बघा तुम्ही.
व्हिडिओ कसं वाटला खाली कमेंट करा.
अं, गाईची जी क्वालिटी आहे ती एकच नंबर आहे, छान आहे आणि क्वालिटी वन अशा गाई आहेत.
शेतकऱ्यांच्या पण तुम्हाला काही डाऊट होणार आहे.
बघा तुम्ही, तुम्हाला निवांत आणि चांगल्या पद्धतीने गाई दाखवतो मी तुम्हाला.
भाऊ कशी
मांडीवर जाणायला.
जाण्याला का? काय किंमत काय याची?
नव्वद हजार.
नव्वद हजार का? मागितली सकाळपासून कोणी? कित कितीपर्यंत?
मागितले साठ हजार.
साठ हजारला. फायनल कितीपर्यंत देणार?
आमची इच्छा यावा पासष्ट हजार.
बरं, दुधाची कॅपॅसिटी किती राहणार?
वीस लिटर.
वीस लिटर का? बघा मित्रांनो, दुधाची कॅपॅसिटी वीस लिटर सांगताय. कुठले राहणार? कुठले? गोडगावचा. बरं, फोन नंबर सांगा. लोहगाव का? लोहगावचे. नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी तीस नव्वद त्रेचाळीस ब्याऐंशी नव्वद त्रेचाळीस ब्याऐंशी.
अठ्ठ्याऐंशी तीस नव्वद त्रेचाळीस ब्याऐंशी. नाव काय तुमचं?
शिरसाट.
बरं, तर मित्रांनो नंबर दिलेला आहे. गाय चांगली आहे, नक्की संपर्क करून खरेदी करू शकता आपण.
नव्वद. कुठले आपण?
छान क्वालिटी आहे.
शेतकरी आपण. नव्वद हजार रुपये किंमत आहे.
वीस पर्यंत दुधाची कॅपॅसिटी सांगताय.
बाजारात काही मागणी झाली काही?
काय हो, कशी हो, कशी दिली? काय किंमत लावली?
सांगतो पंचावन्न हजार.
सांगायला पंचावन्न हजार. मागितली सकाळपासून कोणी? बरं, कशा कशा भावाने दिल्या या?
शेतकरी व्यापारी आपण?
ते व्यापारी तिकडे.
व्यापारी आहेत का? बरोबर.
बरं,
काय किंमत आहे दोघांची जोडीची?
यांचे का दीड लाख.
हो, दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये.
काय बाजारामध्ये मागणी केली कोणी शेतकऱ्याने?
हो.
किती लाख?
कितीला?
ते मागितले एकतीसला.
एक तीसला मागितलं.
एक लाख तीस पर्यंत. आता किती किती दिवसाचे आता या?
बरं,
बाकी आता
ते आता आठ आठ दिवस बाकी आहे त्याला.
आठ आठ दिवस बाकी आहेत का दुधाची?
आठ आठ दिवस बाकी आहेत. काय क्षमता असेल दुधाची दोघा टाईमला?
दोन्ही बी वीस वीस लिटर दूध आहे.
शंभर टक्के वीस वीस असेल.
वीस वीस लिटर का? बरं,
बरोबर. आणि किती वेताला आहे दोघी आता हे?
हे
वेताला
त्या दुसऱ्या.
ते दुसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या दुसऱ्यांदा तिसऱ्या
आणि दाताला? दाताला
दुसऱ्या तिसऱ्या असेल हे.
दाताला कोणी शिल्लक आहेत अजून त्यांची.
बरं दाताला
बरं, काय गॅरंटी देणार शेतकऱ्याला दुधाची
दुधाची
वामनची आणि जमीन
आणि अंगाची सडाची
हा अंगाची साडाची.
अंगाची साड्याची बोली असणार आहे मित्रांनो.
गॅरंटी?
ज्या शेतकरी बांधवांना जर काही घ्यायचं असेल तर आपण तुम्हाला दाखवतो गाई क्वालिटी चांगली.
बरं मित्रांनो, बघा बघा मागून पुढून तुम्हाला संपूर्ण गाय दाखवतो.
आठ आठ दिवसाच्या कच्ची आता हे.
आठ दिवसात जणून जाणार आहेत.
हे पहा मित्रांनो, इकडे पण पहा. व्यापारी समोरचे तसं बाजारामध्ये व्यापारी असतात, शेतकऱ्यांचे एक दोन आलेले असतात, तेही तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून कव्हर करतो.
या ठिकाणी शेतकरी पण असतात, आपण शेतकऱ्याची पण घेतली.
तर दादा आपलं नाव नंबर सांगा बरं.
मच्छिंद्र शिंदे, सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो नऊ चोवीस बारा.
मच्छिंद्र शिंदे
बरोबर. तर शेतकरी बांधवांना आपण मोबाईल नंबर दिलेला आहे.
नंबर दिलेला आहे मित्रांनो. तर थोडेफार शेतकरी पण आलेले असतात, काही छोटे मोठे व्यापारी पण आलेले असतात मित्रांनो बाजारामध्ये. व्हिडिओ खूप छान बनतोय मित्रांनो, कारण की आपण बरेच शेतकऱ्यांना पण आणि छोटे मोठे व्यापाऱ्यांचे पण व्हिडिओ बनवतोय मित्रांनो.
गाय पण आलेले आहेत. तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या गाय ते साईडला दाखवतो मी आता.
काय किंमत?
चाळीस हजार. व्यवहार होत होता का? मागत होते का? कितीपर्यंत मागत होते?
पंचवीस हजाराला माग.
पंचवीस हजारला मागत होते. बरं, काय कॅपॅसिटी दुधाची?
हिला वीस लिटर दूध आहे.
वीस लिटर का? बरं, फायनल कितीपर्यंत देणार?
तीस हजाराला देणार आहे.
तीस हजाराला देणार का? किती दिवस गेले अजून?
ही चार महिन्याची गाभण आहे.
चार महिन्याची गाभण आहे का? बघा मित्रांनो, चार महिन्याची गाभण आहे. फोन नंबर सांगा. Phone number.
शहाण्णव झिरो चाळीस शहात्तर चारशे पंच्याण्णव.
शहाण्णव झिरो चाळीस शहात्तर चारशे पंच्याण्णव. शेतकरी का तुम्ही?
शेतकरी.
शेतकरी. मित्रांनो, कुठलं गाव कुठलं तुमचं?
इथल्याचे कुठे?
इथलेच आहे का प्रॉपर घोडेगावचे? मित्रांनो बघा, चांगली अं, गाय गायची जी क्वालिटी आहे ती छान आहे आणि अं, अं, तुम्हाला घ- घ्यायला काही कुठलीही प्रकारची अडचण येणार नाही या ठिकाणी. गॅरंटी वगैरे सर्व देणार?
हा, सगळे गॅरंटी.
बरं, तर मित्रांनो गॅरंटी पण ते देणार आहेत, तर नक्की संपर्क करून आपण खरेदी करू शकता. गाय चांगली, क्वालिटी चांगली आणि वीस लिटर अं, दुधाची ती कॅपॅसिटी सांगते. काय हो, काय किंमत लावली गायची? किंमत किती सांगायला?
पन्नास हजार.
पन्नास हजार. किती महिन्याची गाभण आहे?
सात महिने.
किती?
सात.
सात महिन्याची गाभण आहे मित्रांनो. बघा, काय गॅरंटी बिरंटी काय देणार? संपूर्ण गॅरंटी देणार. दूध किती?
वीस वीस लिटर.
हां, पहिला डोई का?
नाही नाही, तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का? तिसऱ्या वेताला मित्रांनो. दात किती? सहा दाती मित्रांनो. बघा, मागून पुढून तुम्हाला संपूर्ण दाखवतो. तर नक्की संपर्क करून आपण खरेदी करू शकता. दाताला सहा दाते, वीस लिटर दुधाची कॅपॅसिटी ते सांगताय आणि तिसऱ्या वेताला सांगताय मित्रांनो. शेतकऱ्याची. कुठलं गाव तुमचं?
महालक्ष्मी.
फोन नंबर सांगा. फोन नंबर
सत्त्याण्णव त्रेसष्ट सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो चार त्रेपन्न पंचवीस.
किती? सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो चार त्रेपन्न पंचवीस. तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, या नंबरवर संपर्क करून आपण खरेदी करू शकता. बघा, गाय चांगली आहे आणि गॅरंटी पण देत आहे मित्रांनो शेतकऱ्याची.
दहा म्हणजे दहा का?